पालकमंत्र्यांनी खरडपट्टी केल्यानंतर जात पडताळणी समितीनं कामाची गती वाढली आहे हे दाखवण्यासाठी नवीन चलाखी केली. कागदपत्रात त्रुटी असलेली सुमारे 400 प्रकरणं म्हणजेच 400 प्रस्तावाच्या फाईल बंद केल्या आहेत. जात पडताळणी समितीचा हा कारभार म्हणजे रोगापेक्षा इलाज भयंकर अशा पद्धतीचा आहे. जात पडताळणी समितीच्या कामकाजाबद्दल अनेक तक्रारी आहेत. दाखल प्रस्तावामध्ये त्रुटी काढून चिरीमिरी शोधण्याचं प्रमाण वाढलंय. त्याबद्दल पालकमंत्र्यांकडे तक्रारी झाल्या. त्यानंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी जात पडताळणी समितीच्या पदाधिकाऱ्यांची चांगलीच कानउघाडणी केली. कामकाजात सुधारणा करण्यासाठी त्यांनी कडक शब्दात दम भरला. त्यानंतर समितीनं काही उपाय योजले. कार्यालयीन कामकाजाच्या वेळी कर्मचाऱ्यांना मोबाईल फोन वापरण्यास पूर्णपणे मनाई करण्यात आली. सकाळी कार्यालयात आल्यानंतर कर्मचाऱ्यांचे फोन एका ठिकाणी जमा केले जातात. कार्यालयीन सुट्टी झाल्यानंतरच हे फोन संबंधित कर्मचाऱ्यांना परत दिले जातात. तसंच प्रलंबित प्रकरणांची संख्या कमी दाखवण्यासाठी समितीनं नवी पळवाट शोधली आहे. त्रुटी असलेल्या सुमारे 400 प्रकरणांच्या फाईल बंद केल्या आहेत. जात पडताळणीचा प्रस्ताव सादर करण्यासाठी कागदपत्र जमा करताना अर्जदारांची प्रचंड दमछाक होते. पुन्हा प्रस्ताव सादर करावा लागेल की काय अशी भीती अनेकांना असते. याबाबत समितीचे सदस्य भारत केंद्रे आणि सदस्य सचिव संभाजी पवार यांच्याशी संपर्क साधला असता प्रत्येक अर्जदारांना ईमेल आणि मेसेज पाठवून 2 वेळा संधी देण्यात येते. त्यानंतरही त्रुटींची पूर्तता झाली नाही तर संबंधिताची फाईल निकाली काढली जाते, पण त्या अर्जदाराला बार्टीच्या वेबसाईटवर रिसबमिट ॲप्लिकेशनमध्ये जाऊन त्रुटींची पूर्तता करण्याची संधी देण्यात आली आहे असं सांगितलं. ऑनलाईन सबमिट झाल्यानंतर पुन्हा सर्व कागदपत्रांसह प्रस्ताव ऑफलाईन पद्धतीनं जात पडताळणी समितीच्या कार्यालयात सादर करावा लागेल असंही त्यांनी स्पष्ट केलं.